मी अनिल त्र्यंबक महाजन, राहणार खडके, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. विषय अ, असा आहे की जे दीपनगर औष्णिक केंद्र जे आहे, हे पाच किलोमीटरच्या अंदरमध्ये जे येणारे गावं आहे, जे होणारं प्रदूषण आहे, या प्रदूषणाच्या माध्यमातून मी वारंवार अ, दीपनगरच्या प्रशासकीय अधिकाऱ्याशी चर्चा केली. मी त्यांना सांगितलं की बुवा, जे झाडाची लागवड आहे ते काही होत नाही आहे, फक्त हे कागदावरच काम चालू आहे. ठेकेदार आणि अ, अ, दीपनगर अ, च्या माध्यमातून हे जे आहे हे नुसते बिलाची लुटमार चालली आहे. खरा जर मुद्दा जर म्हटला तर अ, यामध्ये शेतकऱ्यांची फार अ, हे होते आहे, अलवेलना होते आहे. कारण जे दीपनगरमध्ये जे वाढणारं टेम्परेचर आहे, तर टेम्परेचरच्या माध्यमातून जे गावा आपल्या शेतीवर होणारे जे परिणाम आहे, दीपनगरची राख आहे, त्याच्यामधून होणारे ज- पिकावर जे परिणाम आहे, त्याच्यामध्ये अ, राखेच्या माध्यमातून स प्रकाश संश्लेषणाची क्रिया फार अ, मंदावते आहे. त्या पिकांचा नाश होतो आणि शेतकरी हा संकटात येतो आहे. जो सी एस आर फंड आहे, त्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून जो अ, बाकीचा जो काही ग्रामपंचायतीला वाटण्यात आलेला आहे आणि जो राहिलेला पन्नास टक्के हा शेतकऱ्यांना देण्यात यावा, अशी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. नगरच्या माध्यमातून सांगायचं जर म्हटलं तर जर शेहेचाळीस सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या तापमानामध्ये हा भुसावळ तालुका जो होरपळला जातो आहे आणि वारंवार यांना मागणी करून की बा शेतकऱ्यांना तुम्ही बारा घंटे दिवसा लाईन द्या, तरी ते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्यांना फक्त सी एस आर फंडाची पडली आहे की आमच्या गावाला किती भेटीन, तो म्हणतो आमच्या गावाला किती भेटीन. ग्रामपंचायतीचे एवढे सतरा अठरा गावं आहे, तिच्यामधून एखादी सरपंचानं कधी म्हटलं का की शेतकऱ्यांचं काय आहे तिच्यामध्ये? हा जो मुद्दा आहे हा फार ऐरणीवर आला आहे आणि याच्याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष घेण्याची गरज आहे. जो आहे हा आपल्या अखत्यारीतल्या लोकांना देऊ देऊन आपल्या खुर्च्या कशा सांभाळता येतील हे या लोकांचं एक काम चाललं आहे. दीपनगर प्रशासन फक्त म्हणताय की आम्ही झाडांची लागवड केलेली आहे, परंतु जा लागवड नुसती कागदावरच आहे, परंतु त्याचे अं, म्हणजे त्या जागेवर त्या झाडांचं नामोनिशाण नाही आहे आणि अ, या वन विभागाच्या माध्यमातून कोणीही त्याच्यावर लक्ष देत नाही. सरसार झाडांची तोड चालू आहे आणि अ, शेतकऱ्याचे त्यामध्ये या अ, प्रशासनाने अ, सर्व हाल करणे लावले. शेतकरी चारही बाजूने होरपळला जातो आहे, निसर्ग कोपला आहे, त्यानंतर प्रशासनही त्याच्या मागे लागलं आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली आहे की शेती करायला कोणी तयार नाही, शेतकऱ्याला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. हे का होतं हे प्रशासनानं कधी त्याचा विचार केला का?
आमदाराचा पोऱ्या आमदार, शेतकऱ्याचा पोऱ्या शेतकरी, डॉक्टरचा पोऱ्या डॉक्टर, हे का होत आहे? असा एखादी शेतकरी दाखवा मला तुम्ही की तो म्हणतो माझ्या मुलाला मला शेतकरी करायचा आहे. हे का होत नाही आहे? प्रशासन याच्यावर काय करताय? नगर प्रशासनाने कधी या शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात न कधी घेतला नाही घेतला तर याच्यावर भविष्यामध्ये मोठं आंदोलन आम्ही उभारू, याची दखल अ, प्रशासनानं घ्या घे- घेणे महत्त्वाचे आहे.